नमस्कार. आपण पोषण नावाचा चॅप्टर बघितलं. आता पोषण नावाचे जे चॅप्टर आहे त्या चॅप्टरवरती MPSC ने आतापर्यंत विचारलेले जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. 2011 पासून 2023 पर्यंत 30 प्रश्न विचारलेले आहेत. पहिला प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते कोलेस्टेरॉल हे चांगले कोलेस्टेरॉल म्हणून ओळखलं जातं? आता तुम्ही पाहिलं होतं, आपण पाहिलंय कोलेस्ट्रॉलचे ना दोन प्रकार पडतात, खरं तर तीन प्रकार पडतात, HDL, V परत LDL आणि अजून एक प्रकार येतो तो म्हणजे VLDL. अजून एक प्रकार येतो VLDL. HDL ला म्हणतात हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन, LDL ला म्हणायचं लो डेन्सिटी लिपोप्रोटीन. याच्यापैकी याला म्हणतात गुड कोलेस्ट्रॉल, याला म्हणतात बॅड कोलेस्टेरॉल. आणि हा जो VLDL याला म्हणायचं व्हेरी लो डेन्सिटी लिपोप्रोटीन आणि हा सुद्धा LDL सारखाच असतो. म्हणून चांगलं जे कोलेस्ट्रॉल आहे ते LDL ला म्हटलं जात नाही, VLDL ला म्हटलं जात नाही, LDL ला म्हटलं जात नाही, तर त्याचं उत्तर आहे HDL. HDL ला म्हटलं जातं गुड कोलेस्टेरॉल. ओके, पुढचा प्रश्न येतो बघा, समपृष्ठ प्राण्यांमध्ये ज्या पेशी आहेत त्या पेशीमध्ये पोटॅशियम आयनांची संहती सोडियम आयनांपेक्षा कशी असते? तर आपण पाहिलं होतं की एक सेल आहे, या सेलमधनं ज्यावेळेस 3 सोडियम आयन बाहेर पडतात त्यावेळेस त्या सेलमध्ये 2 पोटॅशियम आयन ही एंट्री करत असतात. म्हणून पोटॅशियम आयनाची जी संहती आहे, जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते जास्त असतं आणि सोडियम आयनांचं कॉन्सन्ट्रेशन हे कमी असतं. आणि म्हणून याचं उत्तर येतं उत्तर क्रमांक 3, अधिक आणि कमी. ठीक आहे, पुढे बघू. खालीलपैकी टर्पिनॉइड कोणाला म्हणतात? तर आपण ज्यावेळेस व्हिटॅमिन ए बघत होतो त्या व्हिटॅमिन ए मध्ये आपण पाहिलं होतं की जे टर्पिनॉइड आहे, टर्पिनॉइड हे दोन गोष्टींपासून बनवलं जातं, एक म्हणजे व्हिटॅमिन ए आणि दुसरं उत्तर होतं त्याचं मेन्थॉल. मेन्थॉल आणि व्हिटॅमिन ए पासनं हा टर्पिनॉइड बनवला जातो, म्हणून याचं उत्तर येतं दोन्ही, मेन्थॉल आणि व्हिटॅमिन ए. rajyaseva 2020 चा प्रश्न आहे हा, rajyaseva 2020 चाच आहे आणि हा ग्रुप बी 2021 चा प्रश्न आहे. पुढचं बघा, खालीलपैकी कोणतं कोलेस्ट्रॉल चांगलं कोलेस्ट्रॉल म्हणून ओळखलं जातं? आता हा क्लर्क मेन्सला हा प्रश्न विचारलाय 2019ला, आणि हाच प्रश्न परत एकदा 21ला पण combine मध्ये विचारलाय, म्हणजे प्रश्न हा रिपीट झालेला आहे, रिपीट झालेला आपल्याला पाहायला मिळतो. चांगलं कोलेस्ट्रॉल कोणाला म्हणायचं? गुड कोलेस्ट्रॉल म्हटलं जातं HDL ला, हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन, आणि म्हणून याचं उत्तर येतं HDL cholesterol, उत्तर क्रमांक 1. ठीक आहे. खाली जास्त पौष्टिक अन्न पदार्थ शरीरास प्रदान करतात. जास्त पौष्टिक अन्न पदार्थ म्हणजे काय? जे शरीराला कमी कॅलरी देतात आणि जास्त प्रमाणात व्हिटॅमिन आणि मिनरल्स देतात त्याला जास्त पौष्टिक अन्न पदार्थ म्हणतात. म्हणजे कमी कॅलरीज आणि सर्वसाधारण जास्त प्रमाणात जीवनसत्व आणि खनिज देतात त्याला. उत्तर क्रमांक 2. 12D ही अन्न प्रक्रिया केल्यावरती काय होतं रे? 12D अन्न प्रक्रिया केल्यावरती तर क्लॉस्ट्रिडियम जे आहे त्या क्लॉस्ट्रिडियम ब्युटिलिनमचे ज्या संख्येत आहे त्याच्या संख्येमध्ये 10⁻¹² पटीने कमतरता होते. कधी? जर त्याच्यावरती आपण D12 ची प्रोसेस जर केली तर. व्हिटॅमिन B12, हा जो व्हिटॅमिन B12 आहे हा याला कोबाल्ट असं म्हटलं जातं. काय म्हणतात याला? कोबाल्ट. याच्यापासून कोणता विकार होतो? ॲनिमिया. कोणता आजार होतो याच्यापासून? ॲनिमिया. आणि हा जर शरीरात कमी पडला तर आपल्याला ॲनिमिया होतो. हा कशा कशापासून मिळतो? भाकरीपासून मिळतो का? नाही. मशरूम पासून मिळतो का? नाही. तर मांस, मासे, यकृत आणि लहान आतड्यातील जे जीवाणू आहे याच्यापासून आपल्याला व्हिटॅमिन B12 मिळत असतो. पुढे बघा, आरोग्य आणि आहार विषयक खाली काही विधानं दिली आहेत. त्यातलं पहिलं बघा, तांबे हे शरीरास आवश्यक असणारं सूक्ष्म अन्न घटक आहे का हो? मायक्रो अन्न घटक आहे का तांबा? तर उत्तर बरोबर आहे. व्हिटॅमिन अ आणि ड ह्या जीवनसत्व पाण्यात विरघळतात का रे? नाही. पाण्यात विरघळणारे कोणते असतात? BC. म्हणून हे ऑप्शन चुकीचं आहे. स्निग्ध पदार्थ म्हणजे फॅट्स आहे, या फॅट्स पासनं 9 कॅलरी इतकी ऊर्जा मिळते का रे? 9.3 चालेल, 9.3 किंवा 9 आपण म्हणू शकतो. व्हिटॅमिन क जीवनसत्वाच्या अभावामुळे स्कर्वी होतं का रे? हिरड्यांतून ब्लड बाहेर येतं का, ज्याला आपण स्कर्वी म्हणतो? आणि हा व्हिटॅमिन सी मुळे होतो का? व्हिटॅमिन क मुळे होतं का? तर हे सुद्धा बरोबर आहे. ब उत्तर, ब ऑप्शन चुकीचं आहे. ब काढलं, उत्तर येतं अ, क आणि ड. बघा, कोरडे अन्न पदार्थ, कडधान्य, साखर घ्या, पीठ घ्या, हवा बंद केलेली फळं किंवा भाजी जर घेतले यांना काय म्हटलं जातं? टिकाऊ किंवा स्थिर पदार्थ म्हणतात. व्हिटॅमिन B12 <clears throat> या जीवनसत्वाला काय म्हटलं जातं? मॉलिब्डेनम नाही, मॅग्नीज नाही, कॉपर नाही, याला काय म्हणतात? कोबाल्ट असं म्हटलं जातं. सल्फर याच्यामध्ये काय राहतं रे? थ आणि ट हे घटक सल्फरचे येतात. ल्युसिन येतं का? नाही. आयसोल्युसिन नाही, मिथिओनिन नाही, सिस्टीन येतं पण मिथिओनिन येत नाही.
नाही नाही नाही, हेच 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 हेच, sorry, it's my mistake, it's my mistake, कारण हे मी नीट वाचलं नाही. मिथिओनिन येतं का? याच्यामध्ये थ येतो, हा पण येतो, सिस्टीन मध्ये ट पण येतो, म्हणजे हे सुद्धा येतं. म्हणजे उत्तर काय झालं? उत्तर क्रमांक 2. पुढे बघू. जागतिक आरोग्य संघटनेनुसार प्रथिन ऊर्जा यामुळे होणारे कुपोषण हा प्रगतशील देशांच्या सार्वजनिक आरोग्याचा महत्वाचा प्रश्न आहे की जिथे नवजात बालकांचा मृत्यूदर खूपच आहे. खालीलपैकी कोणत्या अवस्थेमध्ये नवजात, नवजात म्हणजे एका वर्षापर्यंत, 0 ते 1 वर्षापर्यंतचं बाळ, नवजात बालकांमध्ये ऊर्जा प्रथिन ज्यांच्या कुपोषणामुळे अक्षरशः उपासमार होते, त्यांच्या शरीरावर सूज नसते. आता दोन गोष्टी आहेत, 0 ते 1 पर्यंत पाहिजे आणि त्याच्यावरती सूज नसायला पाहिजे. तर दोन आजार आहे, गलगंड होतं का गालगुंड नाही वगैरे, गोवर वगैरे नाही, दोनच आजार आहे, क्वाशिओरकर किंवा मॉर्समस किंवा मॅरेस्मस किंवा मॉर्समस म्हणतात. आणि कशामुळे होतं रे? प्रोटीनच्या डेफिशियन्सीमुळे. आता मॉर्समस कधी होतं रे? 0 ते 1 पर्यंतच्या बाळाला. क्वाशिओरकर कोणाला होतं रे? 1 ते 5 वर्षापर्यंतच्या बाळाला. याच्यावरती सूज येते का? हो. याच्यावरती सूज येत नाही. इथं सूज येते का? हो, इथं सूज आलेली असते. इथं चेहरा कसा राहतो रे? माकडासारखा असतो. इथं पोटावरती सूज आलेली असते, चेहऱ्यावरती सूज आलेली असते. आपल्याला काय म्हटलं? 0 ते 1 आणि त्याचबरोबर याच्यावरती सूज नसते, म्हणजे उत्तर यायला पाहिजे मॉर्समस. पुढे टिंबटिंब जीवनसत्वची कमतरता प्रौढांमध्ये फारच कमी, म्हणजे प्रौढांमध्ये व्हिटॅमिन क ची कमतरता फारच कमी असते, परंतु नवजात बालकांमध्ये या व्हिटॅमिन के ची कमतरता होते आणि त्याच्यामुळे रक्तस्राव होतो. याचं उत्तर येतं व्हिटॅमिन के. खालीलपैकी कोणत्या पिष्टमय पदार्थ डायसॅकॅराइड मध्ये येतो? आता डायसॅकॅराइड मध्ये काय येतं रे? याचे दोन प्रकार आहेत बरं का, मोनोसॅकॅराइड. आता मोनोसॅकॅराइड मध्ये काय येतं? ग्लुकोज येतो, बरोबर, त्याच्यानंतर गॅलेक्टोज येतो आणि त्याचबरोबर याच्यामध्ये फ्रुक्टोज येतो. हे मोनोसॅकॅराइड मध्ये. मग ग्लुकोज कशात येतं? मोनोसॅकॅराइड मध्ये. बरं, डायसॅकॅराइडचे काय काय पाहिलं होतं आपण? डायसॅकॅराइड मध्ये लॅक्टोज पाहिलं होतं आणि सुक्रोज पाहिलं होतं, लॅक्टोज पाहिलं होतं, त्याचबरोबर आपण सुक्रोज पाहिलं होतं आणि त्याचबरोबर आपण याच्यामध्ये माल्टोज सुद्धा पाहिलं होतं. माल्टोज हे डायसॅकॅराइडचे एक्झाम्पल. तर मग सेल्युलोज आहे का यात? नाही. लॅक्टोज, सुक्रोज आणि माल्टोज. फ्रुक्टोज आहे का? नाही. फ्रुक्टोज तर आपले हे मोनोसॅकॅराइडचे एक्झाम्पल, पण फ्रुक्टोज पण नाही येणार. तर उत्तर काय यायला पाहिजे? सुक्रोज.
1 ग्राम प्रथिनांपासून किती एनर्जी मिळते हो? 4 किलो कॅलरी इतकी मिळते. 9 कॅलरी कशापासून मिळते हो? फॅट्स पासून मिळते. आणि कार्बोहायड्रेट्स पासून सुद्धा किती कॅलरी मिळते? 4 कॅलरी इतकी एनर्जी कार्बोहायड्रेट्स पासून सुद्धा मिळते. फॅट्स पासून किती मिळते हो? फॅट्स पासून 9 कॅलरी इतकी ऊर्जा मिळते. अंड्यातील कोणत्या भागात प्रमुखतः प्रथिन असतात ज्याला पूर्णान्न असं म्हणतात? प्रोटीन, 4 ग्राम प्रोटीन अंड्यात पाहायला मिळतं. तो कोणता भाग आहे? पांढरा भाग. पिवळ्या भागाला पिवळा कलर कोणामुळे असतो? झॅन्थोफिलमुळे पिवळ्या भागाला पिवळा कलर आलेला आपल्याला पाहायला मिळतो. टिंबटिंब हे शरीरासाठी कॅल्शियम आणि फॉस्फरसच्या आंतरिक मात्रेसाठी जबाबदार आहे. कॅल्शियम आणि फॉस्फरस. आता मग तुम्हाला म्हटलं होतं सकाळच्या उन्हातून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळतं. व्हिटॅमिन डी म्हणजेच काय आपण म्हणू शकतो? कॅल्शियम किंवा फॉस्फरस. आणि जर हे कमी पडलं तर लहान बाळांमध्ये रिकेट्स नावाचा विकार किंवा मोठ्या माणसांमध्ये अस्थि मृदुता नावाचा विकार होतो. मग कॅल्शियम आणि फॉस्फरस म्हटलं तर व्हिटॅमिन डी उत्तर यायला पाहिजे. शाकाहारी मेदामध्ये टिंबटिंब असते आणि ते खोलीच्या तापमानाला टिंबटिंब असते. शाकाहारी मेद ज्याला आपण शाकाहारी मेद म्हणतो याच्यामध्ये अनसॅच्युरेटेड मेद असतं. आपण मी म्हटलं होतं बघा, फॅट्सचे दोन प्रकार पडतात, एक सॅच्युरेटेड आणि एक अनसॅच्युरेटेड, असे दोन प्रकार पडतात, सॅच्युरेटेड आणि अनसॅच्युरेटेड, बरोबर. याचे दोन प्रकार पडतात. याच्यामध्ये असतो सिंगल बॉन्ड, याच्यामध्ये असतो डबल बॉन्ड किंवा ट्रिपल बॉन्ड. आणि याचं जे शाकाहारी म्हणजे वनस्पतींपासून मिळणारं जे अनसॅच्युरेटेड फॅट आहे ते फॅट लो टेम्परेचरला लिक्विड फॉर्मॅटमध्ये असतं. कशात? लिक्विड. म्हणून शाकाहारी मेदामध्ये जे अनसॅच्युरेटेड फॅट्स आहे ते लो टेम्परेचरला लिक्विड फॉर्मॅटमध्ये असतो. त्याचं उत्तर येतं 1. त्याचं उत्तर काय येतं बाळा? 1. ठीक, आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. 20. भारतीय आहारात व्हिटॅमिन ए हे मुख्यत्वे टिंबटिंब पासून मिळतं. भारतीय आहारात आता व्हिटॅमिन ए दोन ठिकाणापासून मिळतं, एक म्हटलं प्राणी आणि दुसरं म्हणजे वनस्पती. प्राण्यांपासून जे मिळतं ना त्याला रेटिनॉल म्हटलं जातं. प्राण्यांपासून जे मिळतं त्याला रेटिनॉल म्हणतात, वनस्पतींजे पासून मिळतं त्याला कॅरोटीन असं म्हटलं जातं. म्हणून टॅनिन येणार नाही, फायटिन येणार नाही, ऑक्सिटोसिन येणार नाही. जे वनस्पतींपासून मिळतं त्याला कॅरोटीन असं म्हटलं जातं. आता सुक्रोजचे पाण्यात संयोगन, सुक्रोज ज्यावेळेस पाण्यात टाकल्यानंतर त्याचे जे दोन भाग पडतात ते दोन भाग कोणते? आता सुक्रोज मध्ये काय येतं रे बाळा? सुक्रोज मध्ये एकतर ग्लुकोज येतो आणि दुसरा मॉलिक्युल काय राहतो? फ्रॅक्टोज. ग्लुकोज आणि फ्रॅक्टोज हे दोघं मिळून काय तयार होत असतात? सुक्रोज तयार होत असतात. मग उत्तर काय झालं? हे येणार का? रिबोज असं काही पाहिलं का नाही?
हे असं काही येणार नाही. खालीलपैकी विधानांचा विचार करा. उच्च घनता असलेल्या लायपोप्रोटीनला म्हणजे HDL ला वाईट म्हणतात का हो? HDL ला नाही, चुकीचं आहे. याला तर HDL ला गुड असं म्हटलं जातं. तिसरा प्रश्न या कन्सेप्ट वरती उच्च म्हणजेच परत काय HDL. उच्च घनता लायपोप्रोटीनमुळे अतिरिक्त कोलेस्टेरॉल रोहिणीच्या आत साचतं आणि रोहिणी बंद होऊ शकते. प्लाक तयार होऊन रोहिणी काठिण्य सुरू होऊ शकते. आता हे काय माहितीये का, HDL मुळे यांचं म्हणणं असतं की HDL मुळे ज्या रक्तवाहिन्या आहेत, ह्या ज्या रक्तवाहिन्या आहेत म्हणजे रोहिण्या आहेत, इथं कोलेस्ट्रॉल साचून हे ब्लॉक होतात का, तर हे LDL मुळे ब्लॉक होऊन अटॅक वगैरे येतो. HDL मुळे असं काही होत नाही. म्हणून दोन्ही विधाने चुकीची आहेत. अन्न पदार्थांची ऊर्जा एनर्जी कशामध्ये मेजर केली जाते हो? अर्ग मध्ये नाही, कुलम मध्ये नाही, किलोज्यूल मध्ये नाही, तर एनर्जी ही कॅलरीज याच्यामध्ये मोजली जाते. सकाळच्या सूर्यप्रकाशात काय मिळतं? व्हिटॅमिन ए, बी नाही, सी नाही, व्हिटॅमिन डी याचं उत्तर आहे. लहान मुलांमध्ये रात आंधळेपणा हा जो रोग आहे कोणत्या जीवनसत्वामुळे होतो? Night blindness vitamin A, B, C, D चा संबंध नाही. आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोणते रे? ऊर्जा एनर्जी सगळ्यात जास्त प्रथिनांपासून मिळते का नाही, फॅट्स पासून मिळते का नाही, जीवनसत्वांपासून मिळते का नाही? तर सगळ्यात जास्त ऊर्जा कोणापासून मिळते? कार्बोहायड्रेट्स पासून. आता काय करायचं रे याचं? योग्य जोड्या निवडा. योग्य जोडी निवडायची आपल्याला. बघा, व्हिटॅमिन ए मुळे रातांधळेपणा होतो, पण व्हिटॅमिन क मुळे रक्तस्राव होतो का? नाही. व्हिटॅमिन ब मुळे बेरीबेरी आणि व्हिटॅमिन के मुळे स्कर्वी, व्हिटॅमिन सी मुळे स्कर्वी होतो, के मुळे नाही, चुकीचं आहे. ए मुळे रातांधळेपणा बरोबर आहे, व्हिटॅमिन बी मुळे स्कर्वी होत नाही, चुकीचं आहे ते. व्हिटॅमिन ए मुळे रातांधळेपणा बरोबर आहे, व्हिटॅमिन क म्हणजे सी मुळे स्कर्वी बरोबर आहे, व्हिटॅमिन बी मुळे बेरीबेरी बरोबर आहे, व्हिटॅमिन के मुळे रक्तस्राव, कारण व्हिटॅमिन के चा कशासाठी वापर होतो? ब्लड क्लॉटिंग साठी. उत्तर हे यायला पाहिजे. इथं अ मुळे रातांधळेपणा बरोबर आहे, पण व्हिटॅमिन क मुळे रक्तस्राव होत नाही, व्हिटॅमिन सी मुळे नाही तर रक्तस्राव व्हिटॅमिन के मुळे होतो, म्हणून उत्तर येतं याचं तर सी. 28, कोणत्या पदार्थापासून सर्वात जास्त कॅलरीज मिळतात? आता मला सांगा, जो पदार्थ सगळ्यात जास्त गोड असतो ना त्याच्यापासून सगळ्यात जास्त कॅलरी मिळतात, बरोबर? आता आंब्याचा रस गोड आहे, सरबत गोड आहे, आईस्क्रीम गोड आहे का दूध गोड आहे?
याच्यापैकी सगळ्यात जास्त गोड येतं आईस्क्रीम, म्हणून सगळ्यात जास्त कॅलरी आपल्याला आईस्क्रीम पासून मिळतात. मद्यपानाचं जर जास्त सेवन केलं तर कशाचा अभाव निर्माण होतो? मी म्हटलं होतं जर आपण जास्त अल्कोहोल घेतलं तर आपला जो व्हिटॅमिन B3 आहे, या व्हिटॅमिन B3 ला निकोटिनामाइड असं म्हटलं जातं किंवा नायसिन असं म्हटलं जातं, तर हे कमतरता याच्या आपल्या बॉडीमध्ये होते. तर याचं उत्तर येतं नायसिन. थायमिन, रेटिनॉल, ॲस्कॉर्बिक ऍसिडचा संबंध नाही. आणि आता शेवटचा प्रश्न या चॅप्टरचा, मानवाच्या सर्वसाधारण आरोग्याविषयी ब्रोका इंडेक्स वजन किती असावं? उंची सेंटीमीटर मध्ये घ्या, वजा 100 करा. सेंटीमीटर उंची घ्या आणि 100 यांची वजाबाकी केली तर ब्रोका इंडेक्स आपल्याला मिळतो. अशा प्रकारे पोषण न्यूट्रिशनचे आपले 30 MCQ झालेले आहेत. हे चॅप्टर तुम्हाला कसं वाटलं, याचे MCQ solve करा, याची नंबर ऑफ टाइम्स रिव्हिजन करा. Thank you so much. जाऊया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या सुंदर अशा चॅप्टरकडे. तोपर्यंत धन्यवाद.